हॅलो फ्रेंड्स, me Bharti. Welcome to Bharti's Food Secrets. आजच्या recipe साठी मी एक कैरी घेतली आहे. खूप मोठी किंवा खूप छोटी नाही आहे, मीडियम साईजची कैरी घेतली आहे. आणि ह्या कैरीला आपल्याला सोलून घ्यायचं आहे. पहिले कैरीला स्वच्छ धुवून घेतलं आहे, पुसून घेतलं आहे व त्याला आता मी सोलून घेते आहे. कैरीपासून काय काय पदार्थ करतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. एक व्हिडिओमध्ये सांगते की आपला जो ओला कचरा असतो तो इकडे तिकडे पसरू नये किंवा पसारा होऊ नये म्हणून मी नेहमी एक कंटेनर घेत असते. त्या कंटेनरमध्ये प्लास्टिकची पिशवी ठेवून देत असते व त्या पिशवीमध्ये सगळा ओला कचरा मी जमा करत असते, जेणेकरून आपलं काम झाल्यावरती ती पिशवी आपल्याला काढून डायरेक्ट डस्टबिनमध्ये कचरा टाकता येतो. कैरी सोलून झाली आहे. आता त्याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. कैरी कट करताना एक काळजी घ्यायची आहे. कैरीची जी आतली कोय आहे ती एकदम कवळी असते, पण त्याच्यामध्ये तो कैरी कोयचा भाग आणि थोडंसं कैरीला आतून लागलेला पांढरा भाग असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण की तो जर पदार्थामध्ये आला तर त्याच्याने पदार्थ थोडासा कडवट होऊ शकतो. म्हणून कैरी कट करताना थोडी काळजी नक्की घ्यायची आहे. आणि इथे मी पूर्ण कैरी कट करून घेतली आहे. आता एका मिक्सर जारमध्ये हे तुकडे टाकून घेतलेत, कैरीचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर व 2-3 हिरव्या मिरच्या, मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्ती करू शकतात, घालून घ्यायचे आहेत. तसंच आपण ज्या वाटीने कैरी मोजली होती त्याच वाटीने अर्धी वाटी खडीसाखर वापरायची आहे. इथे तुम्ही नॉर्मल साखर पण वापरू शकतात, पण मी नेहमी सांगते की उन्हाळा आहे किंवा एरवीसुद्धा तुम्ही नॉर्मल साखर बंद करून खडीसाखरेचा वापर सुरू करा. खडीसाखर ही थंड प्रकृतीची असते व आरोग्यासाठी चांगली असते. आता एक वाटी हरभऱ्याची डाळ मी 2 ते 3 तास भिजत ठेवलेली होती, तर ती छान अशी भिजलेली आहे. ती त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत व त्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून आपल्याला याला खरबडीत वाटून घ्यायचं आहे. इथे पाण्याचा वापर नाही करायचा आहे, थोडं थोडं करून मिक्सर चालवा. तर कैरीला आणि साखरेला पाणी सुटेल, त्याच्यामध्येच ह्याच्यात छान आपल्याला असं थोडंसं खडबडीत, एकदम पातळ नाही, थोडीशी डाळ राहील इतपत त्याची भरडसारखं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आपले हा जो पदार्थ आहे आपण हा एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊ आणि याला छान आपल्याला असा तडका द्यायचा आहे. त्यासाठी 2 मोठे चमचे तेल गरम केलं आहे. तेल गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये सर्वात पहिले मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की जिरं आणि तीळ घातली आहे. तीळ वापरणं ऑप्शनल आहे, पण मी शक्यतो तीळ वापरते पदार्थांमध्ये. फोडणीमध्ये तीळ नक्की घाला, कारण तिळाने क्रंचीनेस येतो किंवा तसंच तीळ हे आरोग्यासाठी पण उत्तम आहे, म्हणून तिळाचा वापर नक्की करा. आणि जिरं आणि तीळ पण थोडीशी तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ते घालायचे व ही संपूर्ण फोडणी आपल्याला त्या मिश्रणामध्ये घालून घ्यायची आहे आणि सारखं आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायची आहे. फोडणी एकदम नाही घालायची आहे, आधी अर्धी घाला, मिश्रण एकत्र करा आणि परत उरलेली फोडणी घाला, म्हणजे त्याला फोडणी बरोबर बसते. आणि ते गरम तेलामुळे जी आपण डाळ कच्ची वापरलेली आहे तिला पण थोडंसं त्याला शिजण्यासारखी ती होते. तर तुम्हाला प्रश्न पडेल की कच्ची डाळ खाल्ल्याने पोट दुखेल वगैरे, तर असं काही नाही आहे. आपण त्याला तडका दिल्यामुळे ती डाळ अगदीच कच्ची राहत नाही. आता तुम्ही याला फ्रीजमध्ये पण डब्यात घालून 2-3 दिवस स्टोअर करू शकतात आणि पाहिजे तेव्हा तोंडी लावणे म्हणून तुम्ही खाऊ शकतात. तर याला आपण वाटली डाळ, डाळ कैरी, कैरी डाळ किंवा आंबे डाळ असे वेगवेगळ्या नावांनी त्याचं पदार्थ बनवत असतो. तुम्ही याला काय म्हणतात हे मला नक्की सांगा. आणि हो, असेच छान छान पदार्थ बघायचे असतील चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि कमेंट करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.